प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एसटी महामंडळाच्या अतिरिक्त जमिनींचा व्यापारी तत्वावर वापर करायच्या सुधारित धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. नागपूर विणकर सहकारी सूतगिरणीच्या 1124 कामगारांना 50 कोटींचं सानुग्रह अनुदान मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या 14,000 पुरुषांना पैसे परत करण्याची राज्य सरकारची नोटीस. आणि प्रवाशांची वाढती गर्दी बघता नागपुरातील बर्डी ते बुटीबोरी गावापर्यंत आपली बसची फेरी सुरू. आता सविस्तर बातम्या. राज्य सरकारनं एसटी महामंडळाच्या अतिरिक्त जमिनींचा व्यापारी तत्वावर वापर करायच्या सुधारित धोरणाला मंजुरी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला. महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरणालाही सरकारनं मान्यता दिली आहे. कुष्ठरुग्णांसाठी कार्यरत स्वयंसेवी संस्थांचं अनुदान प्रतिरुग्ण 2,000वरून 6,000 रुपये करायलाही मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. दरम्यान चालकाला सन्मानजनक मोबदला आणि प्रवाशांना सुरक्षित प्रवासाची हमी देणारे राज्य शासनाचे अधिकृत यात्री ॲप लवकरच एसटी महामंडळामार्फत सुरू करण्यात येत आहे, अशी माहिती परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. नागपूर विणकर सहकारी सूतगिरणीच्या 1124 कामगारांना 50 कोटींचे सानुग्रह अनुदान मिळणार असल्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. सूतगिरणीच्या जमीन विक्रीतून निधीची तरतूद केली जाणार आहे. राज्यातल्या ग्रामीण महिला बचत गटांच्या उत्पादनांना स्थायी बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी उमेद मॉल उभारण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला असून त्याचा थेट फायदा महिला बचत गटांच्या आर्थिक सक्षमीकरणाला होणार आहे, असं ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं. ते यासंदर्भातल्या बैठकीत बोलत होते. या उपक्रमाअंतर्गत पहिल्या टप्प्यात 10 जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल्स उभारण्यात येणार असून त्यांची नावं लवकरच जाहीर केली जातील, असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्लीत कर्तव्यपथावरील कर्तव्य भवनाचं उद्घाटन करणार आहे. यावेळी होणाऱ्या सार्वजनिक कार्यक्रमात ते संबोधित करतील. कर्तव्य भवन हा सेंट्रल विस्टाच्या माध्यमातून घडवलेल्या व्यापक परिवर्तनाचा एक भाग आहे. प्रशासनिक प्रक्रिया सुव्यवस्थित करण्यासाठी आणि गतिमान प्रशासन अधिक सक्षम करण्यासाठी सामान्य केंद्रीय सचिवालय इमारती उभारण्याची सरकारची योजना असून त्यापैकी कर्तव्य भवन ही पहिली इमारत आहे. विविध मंत्रालयं आणि विविध विभाग सध्या दिल्लीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असून त्यामुळे कामं पूर्ण करण्यात अडथळे येतात आणि त्याला विलंबही होतो. त्यामुळे हे विभाग आणि मंत्रालय एकाच ठिकाणी आणण्यात आली आहे.
युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस अर्थात UPIवरून केल्या जाणाऱ्या दैनंदिन व्यवहारांनी पहिल्यांदाच 70 कोटी रुपयांचा टप्पा पार केलाय. National Payments Corporation of India NPCIनं प्रसिद्ध केलेल्या ताज्या अहवालानुसार 2 ऑगस्ट रोजी UPI व्यवहारांची संख्या सुमारे 70 कोटी 70 लाख रुपयांपर्यंत पोचली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही येत्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा मोहीम राबवण्यात येणार आहे. सर्वांनी तिरंगा ध्वज फडकवावा, त्यासोबतचा आपला सेल्फी harghartiranga.com या संकेतस्थळावर अपलोड करावा असं आवाहन सरकारनं केलंय. या मोहिमेसाठी कार्यकर्ता म्हणून नोंदणी गेल्या शनिवारपासून सुरू झाली असल्याचं सरकारी पत्रकात म्हटलं आहे. सक्करदरा इथल्या शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या नवीन इमारतीकरता अडथळे ठरणाऱ्या वृक्षांच्या कपातीची परवानगी मागण्यात आली आहे. नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी आज या परिसराची पाहणी केली. पाहणी दरम्यान डॉ. चौधरी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि मनपाच्या उद्यान विभागाला बांधकाम करताना पुरातन वृक्ष वाचवण्यासह ते अत्यंत आवश्यक असल्यानं त्यांचं पुनर्रोपण करून पर्याय म्हणून नवीन झाडं लावण्याचे निर्देश दिले. या महाविद्यालय आणि रुग्णालयाचं वर्ष 1965 मध्ये बांधकाम करण्यात आलं होतं. 15 एकर जागेमध्ये पसरलेल्या या महाविद्यालयाला 28 हेरिटेज आणि 392 नॉन हेरिटेज वृक्ष कापण्याची परवानगी हवी आहे. डॉ. चौधरी यांनी संबंधित विभागांना हेरिटेज वृक्ष वाचवण्याचे निर्देश दिले आहे. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या 14,000 पुरुषांना पैसे परत करण्याची नोटीस राज्य सरकारनं पाठवली आहे. महिनाभरात पैसे परत नाही दिले तर गुन्हा दाखल करण्याचा इशारा सरकारनं त्यांच्या नोटिशीद्वारे दिला आहे. योजना सुरू झाल्यापासून सुमारे 21.5 कोटी रुपये या पुरुषांच्या खात्यात जमा झाले आहे. प्रवाशांची संख्या आणि त्यांची मागणी लक्षात घेऊन नागपूर महानगरपालिकेच्या वाहतूक विभागानं बर्डी ते बुटीबोरी गावापर्यंत आपली बसची फेरी सुरू करण्यात आली आहे. सीताबर्डी मोरभवन इथून बुटीबोरीपर्यंत जाणाऱ्यांची तसंच तिथून येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. या मार्गावर थेट बर्डीवरून बुटीबोरीपर्यंत आपली बस फेरी आवश्यक होती. बस क्रमांक 209च्या दररोज जवळपास अर्ध्या तासाच्या अंतरानं ही बससेवा प्रवाशांना आता उपलब्ध राहणार आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाचे ढग दाटून येत आहेत. राज्यातील अनेक जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. 5 ते 8 ऑगस्ट दरम्यान विदर्भातील नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, या जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये आज तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेत इंग्लंडबरोबर साधलेल्या गुणांच्या बरोबरीमुळे भारतीय संघ जागतिक कसोटी अजिंक्यपदाच्या गुणतालिकेत तिसऱ्या स्थानावर पोचला आहे. ओव्हल इथं झालेल्या या कसोटी सामन्यापूर्वी इंग्लंड गुणतालिकेत तिसऱ्या स्थानावर होता. काल झालेल्या या मालिकेतल्या शेवटच्या सामन्यात भारतानं इंग्लंडवर विजय मिळवत 2-2 अशी बरोबरी साधली. 5 गडी बाद करणारा मोहम्मद सिराज हा सामनावीर ठरला. शुभमन गिल आणि हॅरी ब्रुक हे दोघं मालिकावीर ठरले. या विजयामुळे भारताच्या खात्यात 12 गुणांची भर पडली असून भारतीय संघ आता तिसऱ्या स्थानावर पोचलाय. ऑस्ट्रेलियाचा संघ या गुणतालिकेत आघाडीवर आहे. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांचं आज प्रदीर्घ आजारानंतर निधन झालं. ते 79 वर्षांचे होते. नवी दिल्लीच्या राम मनोहर लोहिया रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. संविधानाचं 370वं कलम रद्द करून जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा काढून घेण्याची कारवाई सत्यपाल मलिक यांच्या कार्यकाळात झाली होती. मलिक यांच्या राजकीय कारकिर्दीला 1974मध्ये उत्तर प्रदेश विधानसभेतून प्रारंभ झाला. त्यानंतर त्यांनी अनेकदा राज्यसभेत उत्तर प्रदेशचं प्रतिनिधित्व केलं. लोकसभेत ते अलीगड मतदारसंघातून जनता दलाच्या तिकिटावर निवडून गेले होते. बिहार, ओदिशा, गोवा आणि मेघालयचं राज्यपालपदही त्यांनी भूषवलं होतं. नागपूरमध्ये एका मद्यधुंद सैनिकानं आपल्या वाहनाखाली नागरिकांना चिरडल्याची प्रसारमाध्यमावर फिरत असलेली बातमी खोटी असल्याचं भारतीय लष्करानं स्पष्ट केलंय. जिल्ह्यातल्या नगरधन इथं रविवारी घडलेल्या घटनेचं वृत्तसंस्थांनी चुकीचं वार्तांकन केलं असंही लष्करानं स्थानिक पोलिसांकडून घटनेची खरी माहिती घेऊन स्पष्ट केलंय. सध्या सुटीवर असलेला लष्करातला जवान रविवारी घरी परतत असताना पार्किंगवरून त्याच्या स्थानिकांशी वाद झाला. नंतर त्याची चारचाकी झाडाला धडकून अपघात होता. मात्र या अपघातात कोणत्याही नागरिकाला इजा झाली नव्हती. या हवालदारानं त्याचा पाठलाग करणाऱ्या स्थानिकांविरोधात पोलिसात तक्रार दाखल केल्याचं लष्करानं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारानं सुरू झालेल्या परीक्षा पे चर्चा या उपक्रमाला गिनेसच्या जागतिक विक्रमांच्या यादीत स्थान मिळालं आहे. नागरिकांचा सहभाग असलेल्या ऑनलाईन प्रणालीवर एका महिन्यात सर्वाधिक नोंदणीचा जागतिक विक्रम परीक्षा पे चर्चानं केलाय. MyGov या प्रणालीवर परीक्षा पे चर्चाच्या 8व्या भागासाठी 3 कोटी 53 लाख नागरिकांनी नोंदणी केली होती. त्याची दखल घेऊन गिनेसनं जागतिक विक्रमांच्या यादीत नोंद केली आहे. या जागतिक विक्रमांबाबतचं अधिकृत प्रमाणपत्र नवी दिल्लीत काल प्रदान करण्यात आलं. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, रेल्वे आणि माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव या कार्यक्रमाला उपस्थित होते. शेवटी पुन्हा ठळक बातम्या.
ST महामंडळाच्या अतिरिक्त जमिनींचा व्यापारी तत्वावर वापर करायच्या सुधारित धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. नागपूर विणकर सहकारी सूतगिरणीच्या 1124 कामगारांना 50 कोटींचं सानुग्रह अनुदान मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या 14,000 पुरुषांना पैसे परत करण्याची राज्य सरकारची नोटीस. आणि प्रवाशांची वाढती गर्दी बघता नागपुरातील बर्डी ते बुटीबोरी गावापर्यंत आपली बसची फेरी सुरू. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.